अरे या प्रशासनाचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मान्य देवदास भाऊ काळे यांच्या नेतृत्वामध्ये समस्त लातूरकरांना जे दूषित पाणी पाजलं जात आहे त्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीमधले जागृत कार्यकर्ते
असता तर हे खूप सोपं झालं असतं. लातूरचे स्थानिक आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा आपण किती करतो? एक महिन्यात नाही तर एका दिवसामध्ये पिवळ्याचं चांगलं पाणी कसं होईल याच्यासाठी आपण काय प्रयत्न केले या संदर्भात सामान्य नागरिक वाट पाहतोय. परंतु आजच्या नळाचं पाणी आहे, हे आजच्या नळाचं पाणी आहे. इथं पिवळं पाणी जे आपण ह्या बॉटलमध्ये दिसतात हे सर्वसामान्य लातूरकराच्या नळाला आज आलेलं पाणी आहे. आता आमदार महोदयांना तर हिमालयाचं वॉटर बॉटल लागतंय, परंतु आमची सामान्य लातूरची जनता गेले तीन चार महिने झालं हे पिवळं पाणी पिऊ लागलेली आहे. आणि हे कशामुळे होतंय याचा सुद्धा उहापोह त्यांना माहित नसावा असं मला कुठंतरी वाटतं. आज धनेगाव डॅम मध्ये आपल्या धनेगाव डॅमचे खालचे गेट उघडल्या कारणानं जे खालचं जे घाण पाणी आहे ते आमच्या नळाला येऊ लागलेलं आहे. आता आज ते गेट बंद करा म्हणलं तर ते त्वरित शक्य नाहीये, म्हणून किमान एक दोन वर्षापूर्वी जर हे गेट बंद केले असते आणि वरचे जर गेट खुले ठेवले असते तर आज ही परिस्थिती लातूरला भोगावी लागली नसती. पण आपल्या लातूरच्या आमदाराचं हे वैशिष्ट्य आहे की नुसते दिखावापणा करायचा, ज्याचं भारतीय जनता पक्षाचं काम आहे ते निवेदन देऊन आम्ही कसं करतोय हे क्रेडिट मारण्याचं काम त्या ठिकाणी करायचं. परंतु हे गेट एक दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी उघडले गेले होते आणि म्हणून खालती जे डॅमचं साठलेलं जे घाण पाणी आहे आता ते आपल्या नळाला येऊ लागलेलं आहे आणि म्हणून हे निष्क्रिय ठिकाणी ठरतात. आता गेट जर बंद करायचं असेल तर ते शक्य होणार आहे का? होणार नाहीये. जोपर्यंत पाण्याची पातळी खाली जात नाही तोपर्यंत हे शक्य होणार नाही आणि म्हणून लातूरकरांना हे सगळं सोसावं लागणार आहे. येत्या अनेक महिने हे सगळं सोसावं लागणार आहे. ह्याला कोण जबाबदार आहे? महापालिका तर आहेच आहे, पण त्याच्यावरती आपली वचक म्हणून जे ठेवू इच्छितात, आमच्या सामान्य जनतेला ज्यांनी निवडून दिलेलं आहे, पुन्हा एकदा वीस वर्षाचा कार्यकाळ, वीस वर्षाचा कार्यकाळ ज्या आमदाराला मिळाला तरी सुद्धा आज ही परिस्थिती आहे. चार महिन्यानंतर सुद्धा मला पिवळं पाणी पिण्याची जर वेळ येत असेल आणि वीस वर्ष झालं ज्याला आमदार आपण आमदार म्हणून निवडून देत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय? आणि प्रत्येक गोष्टीमध्ये खोडा मारण्याचं काम आमदारांचं चालू आहे. आज तुम्ही बघा की कवा या ठिकाणी विभागीय स्टेडियम मंजूर झालेलं आहे, त्याचं काम सुरुवात होणार आहे. तिथं लातूर, धाराशिव, नांदेडचं एक मोठं विभागीय स्टेडियम उभं राहणार आहे. परंतु त्यांनी परवा दिवशी आदरणीय क्रीडा मंत्री दत्तासाहेब भरणे यांना काय निवेदन दिलं की तुम्ही हे स्टेडियम मुरुड अकोल्याला चालू करा. म्हणजे जिथं कंपाऊंड वॉल आमच्या स्टेडियमचं तयार झालं, आमच्या लातूरच्या क्रीडाप्रेमींसाठी व्यासपीठ तयार झालं आणि आता तुमच्या मनात असं आलं की आमच्या जमिनी तिथं लय मोठ्या प्रमाणात आम्ही विकत घेतलेल्या आहेत आणि तिथं सगळं वैभव वाढवायचंय. म्हणजे आजूबाजूचे जे गाव आहेत, कवा असेल, चांडेश्वर असेल, कातपूर, सिकंदरपूर, इथं पेठपर्यंत आणि तिकडं शिर्शीपर्यंत जे गाव आहेत, किंबहुना औसा विधानसभा मतदारसंघातल्या गावाच्या त्या ठिकाणच्या शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे. पण देखवत नाही हो, एखादं काम होत असेल त्याला खोडा कसा घालायचा, डिलेइंग टॅक्टिस कशी करायची, विलंब कसा करायचा आणि लातूरच्या हाताला आलेलं विकासात्मक काम कसं रोखायचं हे सातत्याने आम्ही पाहतो. आणि म्हणून पाण्यातही हेच आहे. वर्षभर तुम्ही थांबा, तुम्हाला सांगतो ह्याच्या ठिकाणी पिवळं पाणी जाणार नाही, कारण आम्ही हे पूर्वी पाहिलेले, आज सुद्धा बघायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी तमाम लातूरकरांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, इथं उपस्थित अध्यक्ष देवभाऊ काळेंच्या वतीनं विनंती करतो, अहो उठाव करा. आपण दोन वर्षापूर्वी हेच सोचलं, आता तीन तीन चार चार महिने आमच्या नळाला दूषित पाणी येत असेल, आता सुद्धा आपण उठाव केला पाहिजे ही विनंती इथं सर तमाम लातूरकरांना करतो. आणि उठाव नाही केला तर आता ही जी डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन चालू आहे, काय चालू आहे की अमित भैया आता ले रस्त्यावरती उतरले. कशाचं डोंबल्याचं रस्त्यावरती उतरले? आले, एका लहान मुलाला त्यांनी काहीतरी स्टेजवर बोलवलं, काहीतरी नोटंकी केली आणि एक प्रसार केला की आता अमित भैया रस्त्यावरती उतरले. पंधरा वर्षानंतर उतरले, तीन तीन टर्म आमदार राहिल्यानंतर आता रस्त्यावरती माणूस उतरला आणि दोन महिने नंतर मुंबईला जाऊन पुन्हा गायब झाला. हे लातूरमध्ये आम्ही सातत्याने पाहतोय. बघा मागचा एक महिना आमदार कुठं होते, एक महिना आमदार कुठं होते हा प्रश्न सामान्य लातूरकरांनी विचारा आणि ह्या प्रश्नासाठी उठाव करा अशी विनंती या ठिकाणी सर्वांच्या वतीनं करतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लातूरकरांना जो अतिशय घाण पाण्याचा पुरवठा मागच्या दोन महिन्यापासून होतोय त्याच्या निषेधार्थ लातूरकरांचं आरोग्य धोक्यात आल्यामुळं आज जे हे आंदोलन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करतोय हे काही नवीन नाही. लातूर शहरातल्या नागरिकांच्या कुठल्याही अडचणीच्या संदर्भामध्ये अडचण निर्माण झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच नेहमी रस्त्यावर आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज लातूरकर गेली दोन महिने झालं अतिशय घाण पाणी त्या त्यांना पुरवलं जातंय आणि या या विषयाकडं इथलं ना प्रशासन त्या दृष्टीनं पाहतंय ना इथले लोकप्रतिनिधी. लातूरच्या लोकांच्या आरोग्याचाही त्या लोकांना काही काळजी नाही. आपण पाणी पित असताना हिमालयाचं पाणी प्यायचं आणि लातूरची जनता म्हणजे गटारीचं घाण पाणी प्यायचं, ह्या हा विचार सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये सहन होण्यासारखा नाही, पण ते होतंय या लातूर शहराच्या मध्ये. आता लातूरमध्ये एक नवीन फॅशन झाले, कामं वर्ष दोन वर्ष चार वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये मंजूर झालेली सुद्धा आपण राहायचं मुंबईला दिल्लीला आणि एखादं लेटर पॅड घ्यायचं आणि ते काम आम्ही केलोय याचा पाठपुरावा आम्ही करतोय हे दाखवायचं काम विरोधी पक्षाच्या माध्यमातून होतंय. असला मूर्खपणा लातूरकर बिलकुल समजून घेतात आणि ते खपवून घेणार नाहीत. ज्या नेत्यांना नेत्यांचं हे काम चालू आहे अशा नेत्यांनी हे काम थांबवावं, अन्यथा लोक बुटाने मारल्याशिवाय सोडणार नाही. ह्याचं कारण असं आहे, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी कामं करायची आणि हे आम्ही केलो म्हणून दाखवायचं. कामं आपले स्वतःचे मुंबई दिल्लीमध्ये त्या निमित्ताने करायला जायचं आणि एखादं पत्र नेत्यांना द्यायचं, बरोबर आहे अजितराव? अशा पद्धतीचं खोटारडं काम लातूर शहरातली भारतीय जनता पार्टी खपवून घेणार नाही. अशा लोकांनी त्याची त्याची दखल घ्यावी आणि आम्हाला बाकी राजकारणाशी देणं घेणं नाही. आज हे जर पाणी पाहिलं तर सर्वांची काही किम म्हणजे कुवत नाही हिमालयाचं पाणी पिण्याची, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य गोरगरीबी लोकांनी करायचं काय? नळाला पाणी दोन दोन महिने जर असं येत असेल, अक्षरशः या पाण्याचा वास येतो, हे प्यायचं कसं? ह्याची चीड कुठंतरी आम्हाला आली. असे आंदोलन अनेक वेळा केले, पण
या प्रशासनाने असो ना इथल्या आमदारांनी असो, या विषयाकडे कधीही असं गांभीर्यानं लक्ष घातलं नाही. मग आता हे किती दिवस लातूरकरांनी सहन करायचं, म्हणून आम्ही आज हे पाऊल उचललेलं आहे. जर याच्यामध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर फरक नाही पडला, त्यांनी काही त्याच्यावर ऍक्शन नाही घेतली आणि मग पाणी स्वच्छ करून देण्याची यंत्रणा जर त्यांनी ऍक्टिव्ह नाही केली तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन या महापालिकेमध्ये करू. इथले अधिकारी असतील, इथले राज्यकर्ते असतील, या लोकांना रस्त्यावर फिरू देणार नाही अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात येईल. या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आलेले त्यांचं खरं म्हणजे कौतुक आहे की अशा उन्हामध्ये सुद्धा लातूरकरांच्या हितासाठी, लातूरकरांच्या अडीअडचणी रस्त्यावर येऊन मांडण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कायम अशा आंदोलनं करत असतात. मी त्यांचंही मनापासून कौतुक करतो आणि पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. लोकांकडे एकतर सगळे काही श्रीमंत नसतात त्यांच्यासारखे, हॉस्पिटलला हे पाणी पिलं की आजारीच पडणार माणूस, अशी परिस्थिती लातूरमध्ये निर्माण झालेली आहे. तर या विषयाला आपल्या माध्यमातून सुद्धा या आमदारांना जाग येईल, या प्रशासनाला जाग येईल अशा पद्धतीचं आपण पाऊल उचलावं एवढीच या प्रसंगी मी बोलतो. आणि आता आज भारतीय जनता पार्टीच्या बाजूने जे आंदोलन होणार आहे, अतिशय घाण पाण्याने इथल्या प्रशासनाला आणि इथल्या आमदारांना या ठिकाणी अभिषेक घालण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. अरे आमदाराचं करायचं काय?
आपल्या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
आपल्या निष्क्रिय
अरे या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय? अरे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज हे घाण पाणी वास मारणार व पिवळं पाणी आपल्या समोर आलं नाही ते.
अनेक ठिकाणी नळाचं पाणी पाणी सुटल्यानंतर नालीचं पाणी त्या नळामध्ये मिक्स होतंय.
नाही, आज ॲक्च्युली लातूर शहरामध्ये मागच्या दोन महिन्यापासून अतिशय घाण पाणी नळाला पिण्याचं पाणी पुरवठा होतोय. अनेक वेळेला प्रशासनाला संपर्क साधलेला असताना सुद्धा याच्यामध्ये काही बदल होत नाही आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये लोक जीवन जगत आहेत. ह्या पाण्याच्या बाबतीमध्ये काय झालंय, ते पाणी नळाला सुटलं, भांड्यामध्ये भरून ठेवलं तर कंप्लीट हिरवं पाणी, लाल पाणी, पिवळं पाणी अशा पद्धतीचं ज्या पाण्याचा दुर्गंधी आली, पाणी सुटलं की दुर्गंधी येते आणि ती ते पाणी पिण्याच्या साठी लोकांना वापरायचंय तर लोकांची खूप अडचण होते, सगळ्यांची परिस्थिती नसते आणि परिस्थिती असली तरी हा विषय आरोग्याशी निगडीत आहे. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीनं अतिशय काय म्हणतात त्याला उद्विग्न होऊन हे आंदोलन केलेलं आहे. लातूरच्या लोकांना वाली कुणीच राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इथले राज्यकर्ते असतील, इथलं प्रशासन असेल, या विषयाकडे गांभीर्यानं बघायलाच तयार नाही. कारण हे लोक स्वतः बिसलरीचं पाणी आणून घरामध्ये पित आहेत, अधिकारी असतील, राज्यकर्ते असतील, पण सर्वसामान्य जनतेने करायचं काय हा प्रश्न ज्या वेळेला तीव्र झाला त्यावेळेला आम्हाला वाटलं की हे करणं गरजेचं आहे. ह्या अधिकाऱ्यांना असो किंवा राज्यकर्त्यांना असो, त्यांचे डोळे उघडणं या विषयासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून आज जे पाणी नळाला घाण पाणी येतंय त्याच पाण्याने इथले आमदार असतील, इथलं प्रशासन असेल, त्यांना अभिषेक घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आज केलेलं आहे. आणि प्रशासनाला आम्ही इशारा दिलाय की हे पाणी चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून जोपर्यंत तुम्ही लवकरात लवकर जर नाही केलं तर याचा पेक्षाही चांगलं मोठं तीव्र आंदोलन या लातूर शहरामध्ये उभं केलं जाईल, अशा पद्धतीचा त्यांना निर्देश आम्ही केलेले पार्टीच्या वतीने.